श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आठ सप्टेंबरपासून पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे आणि सतरा सप्टेंबरला बुधवारी पितृपक्षातली सर्वात मोठी एकादशी असणार आहे, म्हणजेच इंदिरा एकादशी. तर ही जी एकादशी आहे तर ती पितृपक्षात आल्यामुळं हिचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. एकादशी तिथी ही भगवान श्री हरिविष्णूंना आणि त्यासोबतच माता लक्ष्मीला समर्पित केली जाते. आणि अशा या पवित्र एकादशीच्या दिवशी आपल्याला काळ्या तिळाचा अतिशय प्रभावी उपाय हा करायचा आहे. यामुळं आपल्या घरात सुख समृद्धी येईल, पुढच्या तीन पिढ्या आपल्याला काहीच कमी पडणार नाही, असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, ही जी एकादशी आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते. आता बघा, आपल्याला या एकादशीच्या दिवशीच हा जो उपाय आहे तर तो सकाळी करायचा आहे. आपल्याला आपली देवपूजा करून घ्यायची आहे. तर बघा, स्वच्छ अंघोळ करायची आहे, देवपूजा करून घ्यायची आहे. भगवान श्री हरिविष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीवरती किंवा अगदीच बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतरनं त्यांना पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई, फळं हे ज्या वस्तू आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. आणि नंतर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर आपला जो दररोजचा दिवा आहे आपण प्रज्वलित करतो देवघरामध्ये, तर तो दिवा देखील आपल्याला सुरुवातीलाच प्रज्वलित करून घ्यायचा आहे, देवपूजा करायची आहे आणि नंतर हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दुसरा छोटासा दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये कापसाची दुहेरी वात घालून घ्या. त्यामध्ये तुम्हाला तेल किंवा तूप हे घालायचं आहे. आता बघा, पितृपक्षामध्ये काळ्या तिळाला अतिशय महत्त्व असतं. आपल्या घरामध्ये बघा बऱ्याच अडचणी या येत असतात. पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकून राहत नाही, आपल्या मुलाबाळांचं कल्याण होत नाही, त्यांचे लग्नाचे योग जुळून येत नसतील, आपल्या घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल तर बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये थोडा का होईना हा पितृदोष असतोच आणि त्यामुळंच आपल्या घरामध्ये या अडचणी येत असतात. आणि या अडचणी दूर करण्यासाठीच आपण आजचा जो उपाय आहे तर तो करत आहोत. तर हा दिवा तुम्हाला कुठे प्रज्वलित करायचा, तर तुमच्या देवघरामध्येच हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कारण की पितृपक्षामध्ये काळ्या तिळाला अतिशय महत्त्व दिलं जातं आणि ही एकादशी पितृपक्षात आलेली आहे, त्यामुळं आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
तर ही एकादशी भगवान विष्णूंना समर्पित असते, त्यामुळे या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे आणि त्यासोबतच माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची आहे. आता आपण जो दिवा घेतलेला आहे, एक त्या दिव्यामध्ये लांबवात घालून आपण हा दिवा तेल किंवा तूप घालून प्रज्वलित करायचा आहे. आणि यानंतर आपल्याला या दिव्यामुळे दिव्यामध्ये बघा सात ते आठ किंवा चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहेत. आता बघा, काळ्या तिळाला पितृपक्षातच महत्त्व असतं. इतर कोणत्याही वेळी आपण उपाय करताना काळे तीळ वापरत नाही. या पितृपक्षामध्येच जे पण उपाय करतो तर त्यामध्ये काळ्या तिळाचा वापर जो आहे तर तो केला जातो आणि म्हणूनच आपल्याला चिमूटभर काळे तीळ या दिव्यामध्ये घालून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर थोडेसे चिमूटभर काळे तीळ तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्या ज्या पण काही इच्छा असतील तर त्या व्यक्त करत आपल्याला हे जे काळे तीळ आहे तर ते भगवान विष्णूंना समर्पित करायचे आहेत, म्हणजेच अर्पण करायचे आहेत. तर बघा, हा जो उपाय आहे तर तो आपल्याला फक्त या इंदिरा एकादशीच्याच दिवशी करता येणार आहे. यामुळं आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील, आपल्या घरामध्ये कशाचीही कमी पडणार नाही. आता बघा, हा जो दिवा आहे तर तो आपल्याला संपूर्ण दिवसभर रात्री बारा वाजेपर्यंत जळत राहील इतपत तेल किंवा तूप या दिव्यामध्ये तुम्हाला घालून घ्यायचं आहे आणि संपूर्ण दिवसभर रात्रभर हा दिव जो दिवा आहे तर तो तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्रज्वलित ठेवायचा आहे. यामुळे तुमच्या बऱ्याच अडचणी दूर होतील, तुमच्या घरामध्ये असणारा पितृदोष देखील हळूहळू कमी व्हायला लागेल. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.